Kejriwal आणखी त्यांचे नेते हे इतर नेत्यांसारखे आणि पक्षांसारखेच सगळे भ्रष्ट आहेत आणि घोटाळेबाज आहेत, त्यामुळे आता त्यांनी नैतिकतेचं काय म्हणजे ते नाव काढू नका आता तुम्ही, असं बीजेपीने सांगितलं. आणि हा मुद्दा हा त्यांच्या विरोधात जाईल असं त्यांना वाटलं वाटत होतं. पण त्यांनी काउंटर काउंटर काय केलं तर रेवड्या दिल्या. दुसरा भाग त्यांना असं लक्षात आलं की मध्यमवर्गीय सरकारी बाबू आपल्यापासून लांब जातात, आपली इमेज खराब झाल्यामुळे. आता ह्याला काहीतरी काउंटर केलं पाहिजे, म्हणून त्यांनी सात मागण्या केल्या केंद्र सरकारकडे की बाबा यांना दहा लाखापर्यंत करमुक्त केलं पाहिजे आणि त्यांना फ्री करा, त्यांच्या पैसे राहिले पाहिजे, त्यांचं सुख काय ते बघा, तुम्ही बघतच नाही आहेत, फक्त तुम्ही गरिबांबद्दल बोलता, मध्यमवर्गीयाबद्दल बोलता. हा जो प्लँक होता हा ऍक्च्युली मोठा प्लँक होता आणि तो कदाचित उपयोगी येईल असं वाटलं होतं, पण तो इन अ वे बुमरांग झाला असं म्हणा किंवा तो उलटा पडला. त्याचं कारण असं की बारा लाखापर्यंतच एकदम करमुक्ती केली बीजेपीने. हा शेवटच्या टप्प्यातला जो मोठा दणका बीजेपीने दिला त्याच्यामुळे हे रिझल्ट बदल बदलू शकतात. मध्यमवर्गीय जो पन्नास टक्के मध्यमवर्गीय जो आहे, सरकारी बाबू आहे, त्या त्याच्या हातात पैसे आले, त्याला असं वाटलं की बारा लाखावरती उत्पन्न करमुक्त आहे, तर तो जो मोठा वर्ग आहे त्याच्या त्याची खूप मोठी सहानुभूती ही बीजेपीला मिळाली या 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 निवडणुकीमध्ये. आणि तो वर्ग आधी थोडासा नाराजच होता आपवरती, केजरीवालवरती, त्याची इमेज आणखीन दहा वर्ष झालेली होती, बाकीचे नागरी प्रश्न होते ते काही सुटत नव्हते, प्रदूषणाचा प्रश्न होता, हे सगळे प्रश्न होते. त्याला पूर्णतः म्हणजे तीनशे साठ डिग्रीमध्ये फिरवून बीजेपीने जो मुद्दा आणला त्याच्यामुळे निवडणूक पूर्ण फिरली असं म्हणायला पाहिजे. आणि जर रिझल्ट जर बीजेपीच्या बाजूने लागले तर बारा लाखांनी त्यांना एकदम बक्षिसी दिली सत्तेची असं म्हणायला पाहिजे. हा दोन मुद्दा. तिसरा मुद्दा काँग्रेसचा. तर काँग्रेसचा काँग्रेसचं संघटन नाहीये, काँग्रेसची चार साडेचार टक्के आहे, त्यांना दोन निवडणुकीमध्ये काही शून्य जागा आहेत. तर पहिल्या फेजमध्ये त्यांनी म्हणजे काँग्रेसचे स्वतःचे जे नेते होते ते असं सांगत होते की तुम्ही आपण लढलं पाहिजे, आपण लढलं पाहिजे, आपच्या विरोधात लढलं पाहिजे, जर आपण आपच्या विरोधात लढलो नाही तर आपल्याला संधी नाही, आपण टिकू शकणार नाही, आपले चार साडेचार टक्के मतं पण जातील. हा त्याच्यामध्ये होता. पण समहाऊ केंद्रीय नेते जे होते rahul gandhi किंवा जे कोणी असतील त्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये खूप काही प्रचार केला नाही, शेवटच्या टप्प्यात केला. आता शेवटच्या टप्प्यातला जो प्रचार जो आहे त्यावेळेला रिअलाइज झालं काँग्रेसच्या नेत्यांना की अरे हे आपण साडेचार टक्के पण गमवून बसू, आपण ह्याच्या विरोध म्हणजे केजरीवालच्या विरोधात, आपच्या विरोधात खंबीर भूमिका घेतली नाही तर आपलं म्हणजे बास्तान जे आहे ते गुंडाळावं लागेल, तसं करता कामा नये. आणि त्याच्या आधी गोष्ट अशी झाली की इंडिया आघाडीतले नेते काँग्रेसच्या विरोधामध्ये इतके उभे राहिले, ममता बॅनर्जी असेल, समाजवादी पक्ष असेल, आणखीन की बाबा ह्यालाच काढून टाका. आपचे नेते असं म्हणाले की आता आम्ही इंडिया आघाडीतल्या नेत्यांशी बोलतो आणि आप काँग्रेसला आम्ही इंडिया आघाडीतून काढून टाकतो. हे जे सगळं अपमानास्पद झालं त्या इंडिया आघाडीतल्या राजकारणाचे रिटॅलिएशन म्हणून काँग्रेसने एकदम शेवटच्या टप्प्यात आक्रमक पवित्रा घेतला आणि त्यांनी त्यांनी भूमिका अशी घेतली की साडेचार पाच टक्के आपलं मत मत आहे, साडेचार टक्के ती आपण वाढवली, आपल्या दिल्लीत टिकायला पाहिजे. आपचं सरकार गेल्याशिवाय आपल्याला कुठली संधी नाही, मग मग काही का होऊ दे, आपण आपच्या विरोधात बोललो पाहिजे. आणि मग ते शेवटचा जो थ्रस्ट म्हणतो तो थ्रस्ट त्यांनी सात आठ मतदारसंघामध्ये जिथे मुस्लिम बहुल मतदारसंघ आहेत, नॉर्थ ईस्टचे, दिल्लीच्या नॉर्थ ईस्ट साईडचे जे मतदारसंघ आहेत त्या बाजूला मुस्तफाबाद वगैरे किंवा ओखला वगैरे ह्या सगळ्या भागामध्ये त्यांनी जबरदस्त हे थ्रस्टनी काम केलं. शेवटच्या चार पाच सहा दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती इनरोड करण्याचा प्रयत्न केला. आता त्याचा खूप फायदा होईल का नाही, आपल्याला एक्झिट पोलमध्ये जे दिसतंय तेच तेच समहाऊ इकडं तिकडं होताना दिसेल. पण माझा असा अंदाज आहे की काँग्रेसची मतं यावेळेला वाढतील आणि जर निकाल बदलला तर या रेवड्याला मध्यमवर्गीयांनी, दिल्लीतल्या मध्यमवर्गीयांनी प्रतिसाद दिला, आणखीन बीजेपीला मतदान केलं हे स्पष्ट होईल. त्यामुळे रेवड्यांच्या आधारावरती निवडणूक झाली का हो हे आपल्याला दिसतच आहे. आता मोदींनी त्याच्यावरती विरोधात पहिल्यांदा ज्यावेळेला Kejriwal बोलत होते त्यावेळेला ते गुजरातच्या निवडणुकीच्या वेळेलाच ते बोललेले होते की हे रेवडीच्या विरोधात मोदींनी भूमिका घेतली होती की विकासाला अडथळा आहे, आणखीन हे म्हणजे फिस्कल याच्या डेफिसिटवर वाढवणार आहे, सरकारी तिजोरी खाली करणार आहे आणि बट्टाबोळ दिवाळखोरीत जाणार लक्षण आहे राज्य किंवा केंद्र, तर असं करता कामा नये. पण गोष्ट अशी झाली की हा रेवडीमुळे किती फरक पडतो मतदानामुळे हे हे ज्यावेळेला मोदींना कळलं तेव्हा मोदींनी यू टर्न घेतला पूर्णपणे, पूर्णपणे यू टर्न घेतला. त्यांनी ते रेवडीवरती आपण काय बोललो आहे आणि त्याचा विरोध केला आहे हे पण ते विसरून गेले. आणि बीजेपीला लक्षात आलं मध्य प्रदेशमध्ये की ही महिलांच्या हे जी योजना आहे ते आपल्याला मतं देऊन जाते आणि पूर्ण निवडणूक फिरतीये याच्यामध्ये, आणि निवडणूक फिरतीये हे ज्यावेळेला लक्षात आलं त्यावेळेला बीजेपी म्हणाले की हे ते जाऊ दे, ते आपण टीका बिका केली, आपल्याला सत्ता हवी आणि रेवडीमुळे मिळत मिळत असेल तर ती घ्यायची. मग ते ते मध्य प्रदेशमध्ये झालं, आणखी त्याचं रिप्लिकेशन हे महाराष्ट्रात झालं आणि महाराष्ट्रात झाल्यामुळे ते दिल्लीमध्ये करणं भागच होतं.
कारण आपने अशी रेवडी दिली दिलेली होती महिला महिला मतदारांना की तुम्हाला एकवीसशे रुपये देऊ आम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही, आम्ही देऊ. ही योजना सुरू केली, धडाक्यात शुभारंभ केला, नोंदणी झाली, त्याला विरोध सुरू केला बीजेपीनं. पण नंतर लक्षात आलं की हे करून उपयोग नाही. मग घूमजाव करत बीजेपीने सांगितले की आप आमचं जरी सरकार आलं तरी आपच्या ज्या रेवड्या आहेत, आपच्या योजना आहेत, ज्या माफी आहेत, त्या सगळ्या वीज माफी, पाणी माफी, ह्याच्यामध्ये बसमध्ये महिलांना मोफत प्रवास, या सर्वच्या सर्व योजना, सर्व रेवड्या आम्ही कायम ठेवू असं बोलावं लागलं. हे हे राजकारणाचे काय काय म्हणतो त्याला कल कंपल्शन्स आहेत. ही कंपल्शन्स बीजेपीला कळल्यामुळे त्यांनी एक मास्टर स्ट्रोक जो दिला की बारा लाखाचं उत्पन्न करमुक्त, ही इतकी भन्नाट रेवडी होती की त्याला त्याच्या समोर आप आणि काँग्रेस म्हणजे फ्लॅट झाली असं म्हणायला हरकत नाही. जर रिझल्ट आला, जर बीजेपीला मान्य असणारा रिझल्ट आला तर त्याचं श्रेय बारा लाखाच्या करमुक्तीला दिलं पाहिजे.